नमस्कार, Shri Swami Samarth. इच्छापूर्तीसाठी आणि कामांना गती मिळवण्यासाठी सलग अकरा दिवस म्हणा हनुमान चालीसा. हनुमान चालीसा एक अत्यंत प्रभावी स्रोत आहे हे आपण जाणतोच. इच्छापूर्तीसाठी त्याचा उपयोग कधी आणि कसा करायचा त्याबद्दल नीट जाणून घ्या. पवनसुत हनुमान हे प्रभू श्रीरामाचे निस्सीम भक्त, ते चिरंजीवी आहेत. एवढेच नाही तर ज्या रामभक्तावर काही संकट येईल त्या संकटाच्या निवारणासाठी ते स्वतः धावून येतील हे त्यांनी श्रीरामांना वचन दिले आहे. यासाठी संत तुलसीदास यांनी हनुमान चालीसाचे स्रोत लिहिले आहे, जेणेकरून आपल्याला संकटाचा सामना करावाच लागू नये आणि करावा लागला तर हनुमान उपासना कामी येतील, त्या संकटाचे निवारण होईल. हा त्या स्रोत रचनेमागचा हेतू आहे. या स्रोताचा लाभ कसा घे करून घेता येईल? हनुमान चालीसा ही केवळ मारुती रामाय रायाची उपासना नाही, तर ही इच्छापूर्ती स्रोत आहे. जर तुम्ही देखील इच्छापूर्तीसाठी हे स्रोत मानण्याचा विचार करत असाल तर त्यासाठी पुढील नियमांचे पालन करा. एक, सदर उपक्रम मंगळवारपासून सुरू करा. दोन, आपली इच्छा मनोकामना हनुमंताला सांगावी. दुसऱ्याबद्दल वाईट चिंतन असल्यास ती इच्छा पूर्ण होत नाही. स्व उत्कर्षाच्या हेतूने इच्छा प्रकट करावी. तीन, हा उपक्रम ब्रह्ममुहूर्तावर पार पाडायचा असतो, म्हणून पहाटे चार ते सहा दरम्यान उठून स्नान करून स्वच्छ जागा निवडावी. चार, हनुमंताची मूर्ती किंवा प्रतिमा मांडून त्याला फुलं वाहावीत आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पाच, शांत चित्ताने हनुमान चालीसाचे स्रोत पठण सुरू करावे. सहा, इच्छापूर्तीसाठी हे स्रोत सलग अकरा दिवस किंवा अकरा वेळा म्हणावे. स्रोत म्हणताना तुलसीदास ऐवजी स्वतःचे नाव घ्यावे. आठ, अकरा अकराव्या दिवशी अकरा वेळा हनुमान चालीसा म्हणून झाल्यावर बजरंग बाण हे स्रोत म्हणावे, कारण त्या स्रोतानुसार हनुमंत इच्छापूर्तीसाठी स्वतः धावून येतील असा त्यांनी शब्द दिला आहे. लक्षात ठेवा, देवाकडे मागताना शक्यतो भौतिक सुखाचा न भौतिक सुखात न अडकता आध्यात्मिक सुख मागण्याचा प्रयत्न करा. ते सुख चिरंतर टिकणारे आहे. तसेच दुसऱ्याचे अहित चिंतू नका. हनुमंत तुमच्यावर रोष धरतील असे वागू नका. कालच्यापेक्षा आज आणि आजच्यापेक्षा उद्या आप आपले व्यक्तिमत्व कसे सुधारेल यासाठी प्रयत्न करा आणि हा उपाय तुमच्यासाठी मित्रपरिवारात गर गरजूंना जरूर सुचवा. सदर उपासना मनोभावे केली असता निश्चित स्वरूप लाभ होतो असा भक्तांचा आजवरचा अनुभव आहे. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching. Shri Swami Samarth.